आजपासून कांद्यावरती वीस टक्के निर्यात शुल्क लागणार नाहीये आणि त्यामुळे कांदा निर्यात वाढण्याचीही शक्यता आहे. निर्यात वाढल्यामुळे कांद्याला चांगला भाव मिळण्याची शेतकऱ्यांना आशा आहे. गेल्या काही दिवसांपासून आवक वाढल्यानं कांद्याच्या दरात मोठी घसरण होतीये. मात्र अशात आता निर्यात शुल्क जेव्हा हटवण्यात आलेलं आहे, शेतकऱ्यांची मागणी सरकारनं अखेर मान्य केली आहे, तेव्हा निर्यात वाढून त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो अशी आशा आहे. आजपासून कांद्यावरती वीस टक्के निर्यात शुल्क लागणार नाहीये आणि त्यामुळे कांदा निर्यात वाढण्याचीही शक्यता आहे. निर्यात वाढल्यामुळे कांद्याला चांगला भाव मिळण्याची शेतकऱ्यांना आशा आहे. गेल्या काही दिवसांपासून आवक वाढल्यानं कांद्याच्या दरात मोठी घसरण होतीये. मात्र अशात आता निर्यात शुल्क जेव्हा हटवण्यात आलेलं आहे, शेतकऱ्यांची मागणी सरकारनं अखेर मान्य केली आहे, तेव्हा निर्यात वाढून त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो अशी आशा आहे.